श्री स्वामी समर्थ. गावाकडची चव या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लग्नाच्या पंक्तीतील मसालेभात. चला तर रेसिपीला सुरुवात करू. मी इथे हिरवी मिरची, आलं, लसूण, काळी मिरी, दालचिनी, लवंग, कोथिंबीर घेतली आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ते काही वस्तू घेतल्या आहेत ते तुम्हाला सांगते. मी इथे जिरं, चवीनुसार मीठ, कांदा, टमाटर, बटाटं, फुलवर, वाटाणे, काही खडे मसाले घेतले आहेत, कोथिंबीर घेतली आहेत, वालाच्या शेंगातील बिया घेतल्या आहेत. खरं तर आता हिवाळा चालू झाला आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकतात. त्यानंतर मी इथे बासमती तांदूळ घेतला आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. गरजेनुसार पाणी आणि तेल घेतलं आहे. चला तर आता रेसिपीला छान अशी सुरुवात करू. मी इथे कुकर घेतलं, कुकरमध्ये तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर खडे मसाले टाकले. खडे मसाले चांगले लाल होईपर्यंत परतून घेऊ. त्यानंतर मी यात जिरं टाकलं आहे. जिरं चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर कांदा टाकला आहे. कांदा आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपण तयार केलेलं हिरवं वाटण ते टाकणार आहोत. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकणार आहोत, जेणेकरून आपला जो मसाला आहे तो चांगल्या प्रकारे शिजून होईल. त्यानंतर आपण यात सर्व भाज्या टाकणार आहोत. टमाटर असेल, वाटाणा असेल, फुलवर असेल, बटाटा असेल, वाल, वाटाणा, ज्या काही भाज्या घेतल्या आहेत त्या आपण चांगल्या प्रकारे परतून घेणार आहोत. त्यानंतर तांदूळ टाकणार आहोत, गरजेनुसार पाणी टाकणार आहोत. त्यानंतर आपण उकळी आल्यानंतर कोथिंबीर टाकणार आहोत आणि कुकरचं झाकण बंद करणार आहोत. आपल्याला इथे 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपला चमचमीत असा मसाले भात तयार होणार आहे. तुम्ही भातावरती तूप, बटर टाकून खाऊ शकतात. खरं तर हा भात खूप छान लागतो. जर तुमच्याकडे फूड कलर असेल, जसं की केसरी कलर किंवा पिवळा कलर जर असेल, तर तुम्ही भात शिजवल्यानंतर वरतून थोडासा कलर टाकू शकतात, जेणेकरून 2 प्रकारचा भात हा दिसेल. चला तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.